साहेब, माझ्या प्रचारासाठी आपल्या सर्वांचे लाडके कुटुंब प्रमुख माननीय सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच संपूर्ण व्यासपीठ, साहेब, मी प्रथमतः ही जी पब्लिक आली यांचे महाविकास आघाडीतर्फे मनस्वी स्वागत करतो आणि आभार मानतो. साहेब, माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला आपण संधी दिली. मी 15 वर्षापासून पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होतो, परंतु आज योग्य संधी आपण दिली आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. साहेब, मी सुरुवात अशी करतो. संतोष अण्णा गुप्ता आपण फोन केला होता, तालुका प्रमुख, आज कमीत कमी 63 दिवस झाले जेलमध्ये आहे आणि अशाच प्रकारचं भययुक्त वातावरण या तालुक्यात आहे. आणि एवढं वातावरण तालुक्यात असून सुद्धा ही सर्वसामान्य जनता रस्त्यावर आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी उतरली, यांची मी मनस्वी आभार मानतो. नेते इथे आता खूप खरेदी विक्री संघ चालू झालेला आहे. खरेदी विक्री संघाचा बाजार एवढा मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते घाबरले असतील, भयभीत असतील, काही असतील, पण त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडी बरोबर आहे, जनता आपल्या बरोबर आहे. साहेब, मी सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलतो का आपण ज्यावेळेस इथं सभेला आले होते ज्या गद्दाराच्या, आपण एक शब्द दिला होता मनमाडकरांना का तुम्ही आमच्या गद्दाराला जो निवडून आला ते निवडून द्या, मी तुमचा पाणी प्रश्न सोडवतो. साहेब, तुम्ही तो पाणी प्रश्न मनमाडचा करण योजना ही मनमाडकरांची तुम्ही मंजूर केली आणि श्रेय ते घेत आहे, पण जनतेला माहिती आहे की काम कोणी केलं. मनमाडकरांचा जो प्रश्न होता असे असताना जे याचिका करते असतील, पत्रकार असतील, सगळे उपोषण करते असतील, माझे सगळे नगरसेवक यांच्या प्रयत्नातून ती योजना आज मार्गी लागते आणि आम्हाला मनस्वी आभार आहे, आनंद आहे. साहेब, या शहरामध्ये मी 25 वर्षापासून राजकारणात आहे. राजकारण करत असता या शहरामध्ये मी सगळ्या म्हणजे अभ्यासिका वाचनालयासारखी गोष्ट ह्या शहरामध्ये सुरू केली. मी रस्ते, गटारी, अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, घंटागाडी ह्या सगळ्या सुविधा मी या शहरात पुरवल्या.
साहेब, आपले सरकार 100% येणार आहे आणि आपण मुख्यमंत्री होणार आहे. आणि साहेब, माझी एक विनंती आहे, हा तालुका दुष्काळी आहे, हा तालुका वर्षानुवर्ष दुष्काळी आहे. दुष्काळी तालुका असून सुद्धा या वर्षी दुष्काळ असून सुद्धा आपला दुष्काळ जाहीर झाला. दुष्काळ जाहीर झाला का? पाणी आपल्याला टँकरने येत होतं ना? मग आपल्या कार्यसम्राटांनी काय केलं? काय केलं? पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे 4 वर्ष मिळाले का तुम्हाला? खरं सांगा. रेशन कार्ड, इथं रेशन कार्ड धारक बसले असतील, रेशन कार्ड किती 15-20 हजार रेशन कार्ड वाटलेले, त्या रेशन कार्डला रेशन चालू आहे का? चालू आहे का? NDCC बँकेत, NDCC बँकेत कोणाकोणाचे पैसे हातवरती करा, खरंच करा. NDCC bank बरोबर आहे ना? आपले पैसे मिळाले का? कुठे गेले? साहेब, ह्या सगळ्या गोष्टी जे म्हणता विकास विकास विकास, सर्वसामान्यांचा विकास सोडून दिला, फक्त स्वतःचा विकास आणि स्वतःचा जे पंटर यांचा विकासाशिवाय यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. साहेब, माझी विनंती राहणार आहे, हा माझा तालुका दुष्काळी आहे, महाविकास आघाडीचं सरकार 100% येणार, पण माझा तालुका हा दुष्काळी आहे साहेब, वारंवार दुष्काळी आहे. तर माझी विनंती राहणार आहे, या तालुक्यातला दुष्काळ हा 100% दूर झाला पाहिजे. सगळे आता खोटं खोटं बोलून जाता, सगळं खोटं खोटं सांगता, आम्ही असं करू आम्ही तसं करू, कोणीच काही करत नाही. फक्त वेड्यात काढायचं काम करता, पैसे घेता, पैसे देता, लोकांना विकत घेता, सर्वसामान्य जनतेला खोटे आश्वासन देता. सर्वसामान्य जनतेला काय माहिती का काय चाललंय इथे? काहीच माहित नाही काय चाललंय. आज 1 करोड करोड रुपये घेऊन उतरलेले आणि सर्वसामान्य जनतेला वेड्यात काढायचा प्रयत्न करता, आणि ही खरंच चुकीची गोष्ट आहे. मी सर्वसामान्य जनतेला मी प्रामाणिकतेने विनंती कराल का तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही महाविकास आघाडीवर विश्वास ठेवा. तुमचे जे जे प्रश्न आहेत, सिंचनाचा असेल, कुठला पण प्रश्न असेल, हे आपले उद्धव साहेबां, पवार साहेब किंवा काँग्रेसचे जे पण आपले नेते यांच्याशिवाय कोणी सोडू शकणार नाही, तुमच्याकडे कोणीच लक्ष देऊ शकत नाही. तुम्हाला गरज जर पाणी सिंचनाचा जर खरंच प्रश्न सोडायचा असेल, अरे काय नारपार योजना, नारपार योजना, अरे नारपार योजना तर आपला समावेश नाही नांदगाव तालुक्याचा. झाडी झाडी एरंडगाव आपण म्हणतो 56 सालामधून चालू आहे झाडी धरणाचं. अरे झाडी धरणाचं काम होत नाही, गिरणा डॅममधनं रिझर्वेशन मिळत नाही पाण्याच्या सिंचनाला किंवा प्यायच्या पाण्याला, अशी दुरवस्था आहे. आणि तरी पण यांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या. 3000 कोटीचा विकास करा, अरे कसलाच विकास, कोणाचा विकास झाला? तुमचा विकास झाला का? खरंच सांगा, झाला का? मग कसला विकास हो? ह्या तालुक्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 लाख लोक राहत असतील, 3.5 लाख मतदार आहे. या 3.5 लाख लोकांना 3,000 कोटीचं काय मिळालं मला सांगा, काय मिळालं? मग आपल्याला काय मिळालं नाही तरी हे मत मागायला येतात. माझी विनंती तुम्हाला का या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आणि खोटे अश्रू नाही आहे, हे मनातून आहे, मनातून आहे, मनातून. साहेब, मांजरपाडा धरणाचं पाणी, मांजरपाडा धरणाचं पाणी आपल्याला यायला पाहिजे होतं, आलं नाही. गिरणा घाटमाथ्यावरचा आमचा सिंचनाचा प्रश्न आहे, तो प्रश्न नाही. आज आदिवासी बांधव असतील, आदिवासी बांधव किंवा जे माझे बंजारा समाज आहे, त्या बंजारा समाजाला न घरकुल आहे न काही आहे, न त्यांना पिण्याच्या पाण्याच्या सोयी आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर साहेब माझी एक विनंती कळकळीची का आपण ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस ह्या गोष्टी 100% करावी. आणि मी तुम्हाला 100% मनस्वी आभार मानतो. माझ्या नगरसेवकांवर, माझ्या पदाधिकाऱ्यांवर खोटे केसेस चालवले, खोट्या केसेस चालवले आणि या खोट्या केसेस करत असताना कुठल्याही मागं पुढं पाहिलं जात नाही. साहेब, मी एक संयमी माणूस आहे आणि मी संयमीच राहणार, पण जो चुकलाय ना त्याला सोडणार पण नाही. तुम्हाला मी असं वाटत असेल पण मी तुमच्या मागे खंबीरतेने उभा आहे. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. मला कसलं डर नाही, मला कसलं डर नाही, कारण मी सर्वसामान्यांचा नेता आहे. लोक म्हणत असतील हा विकला गेला, तो विकला गेला, मी विकला नाही जात. मी फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार, फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार. गणेश धात्रकला विकत घ्यायची ताकद कोणाचीच नाहीये, कोणाचीच नाही. मी फक्त देवाचा आहे आणि तुमचा आहे.
भाऊ मस्त.
आपण इथं आलात, आपले मनस्वी आभार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझी निशाणी काय आहे? काय आहे? बटन किती नंबरचं दाबायचं? किती नंबरचं? महिला किती नंबरचं? मशाल. काय निशाणी आपली? साहेब, आता मला मनसेचे जे उमेदवार इथले अकबर सोनावाला म्हणून, ते मला पाठिंबा पण देत आहे आणि प्रवेश पण करताय. साहेब, प्रवेश पण करताय, ते प्रवेश पण करताय साहेब. घ्या. अकबर सोनावाला.
ही बाटली घ्या, ही बाटली धर.